पुराचे वाहून जाणारे पाणी ताकारी म्हैसाळ व टेंभू उपसा सिंचन योजनेसाठी वापरावे, आमदार जयंतराव पाटील. जलसंपदा विभागाची बैठक घेत पूर परिस्थितीचा घेतला आढावा. पुराचे वाहून जाणारे पाणी ताकारी म्हैसाळ व टेंभू उपसा सिंचन योजनेसाठी वापरावे, अशी सूचना राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी सांगली जिल्हा पाटबंधारे विभागाच्या कार्यालयात आढावा बैठक घेत केली. आमदार जयंतराव पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील कृष्णा वारणा नदीच्या पाणी पातळीत होत असलेल्या वाढीसंदर्भात व कोयना वारणा धरणाच्या पाणीसाठ्याच्या जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेत आढावा घेतला. यावेळी पाटील यांनी अधिकाऱ्यांशी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना म्हैसाळ विस्तारित योजनेच्या माध्यमातून जत तालुक्यातील वंचित 65 गावांना पाण्याचा लाभ देण्यासाठी मंजुरी दिली होती, त्या योजनेच्या कामाच्या प्रगतीबाबत देखील सविस्तर चर्चा केली. तसेच टेंभू उपसा सिंचन योजना सदर योजनेच्या बाबतीत सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे टेंभू उपसा सिंचन योजनेसाठी सुधारित प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे, त्या कामाच्या प्रगतीचा आढावा घेतला. महाराष्ट्रात प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम हा प्रकल्प राज्य शासनाने हाती घेतलेला आहे. सदर प्रकल्पाच्या माध्यमातून सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील पूरबाधित भागावर उपाययोजना करण्यात येणार आहे, यावर देखील बैठकीत चर्चा करण्यात आली. इस्लामपूर मतदारसंघातील पूर संरक्षक भिंत व इतर कामाबाबत दिलेल्या निवेदनावर झालेल्या कार्यवाहीचा आढावा देखील आमदार जयंतराव पाटील यांनी यावेळी घेतला. यावेळी सांगली पाटबंधारा विभागाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे तसेच कार्यकारी अभियंता ज्योती रेवकर, कार्यकारी अभियंता अभिनंदन हारगुडे तसेच कार्यकारी अभियंता राजन डवरी, कार्यकारी अभियंता राजन रेडियार, कार्यकारी अभियंता सचिन पवार तसेच कार्यकारी अभियंता महेश रासनकर व कार्यकारी अभियंता रोहित कोरे आदी उपस्थित होते.
आज सांगली जलसंपदा विभागाच्या कार्यालयात येऊन संपूर्ण कृष्णा खोऱ्यातल्या पूर परिस्थितीचा आढावा मला अधिकाऱ्यांच्याबरोबर घेता आला. कालपासून थोडीशी पावसाने उसंत घेतलेली असल्यामुळं अपेक्षा ही आहे की नदीपात्रातलं पाणी अजून खाली जाईल. कोयनेतून सोडत असलेलं पाणी याचीही थोडीशी येवा कमी, तिथे येणारं पाणी कमी यायला लागले आणि म्हणून सोडलेलं पाणी देखील कमी झालेलं आहे. वारणा धरणातली तशीच परिस्थिती आहे, त्यामुळे 20,000 क्युसेकच्या ऐवजी 16,000 क्युसेकवर आता पाण्याचा डिस्चार्ज आहे. शेवटी जलसंपदा विभाग प्रयत्नपूर्वक पाणी लवकर पुढं जाईल हे बघण्याचा प्रयत्न करते आणि नागरिकांनी घाबरून जाण्याचं काही कारण दिसत नाही. काही भागात सांगली शहराच्या थोडंसं पाणी गेलेलं आहे. त्याचबरोबर वारणेच्या काठातले काही गावं आणि विशेषतः भरतवाडी आणि कनेगाव या ठिकाणच्या नागरिकांना थोडंसं पाणी शिरल्यामुळं थोडी अडचण तयार झाली आहे. शक्यतो सर्व ठिकाणी यंत्रणा सुसज्ज दिसते आणि त्यामुळे आणि पाणीही आता हळूहळू कमी होतं आहे. त्यामुळं मला वाटतं तूर्त तरी लगेच पूर येईल असे दिसत नाही. ढगफुटी किंवा अचानक काही गोष्टी झाल्या तरच काही संभव आहे. त्यामुळं नागरिकांनी सतर्क राहायला पाहिजे. पण सध्याची परिस्थिती बघता पावसाने उसंत घेतलेली आहे आणि त्यामुळं थोडासा दिलासा आपल्याला मिळालेला आहे.